Audio Jungle.
उमेदवार संजय देशमुख विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल. यवतमाळ यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार संजय देशमुख यांच्या विरोधात राजेश विजय भक्त यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली असून न्यायालयाने ती दाखल करून घेतली. याचिका दाखल करणारे राजेश विजय भक्त हे मानोरा, जिल्हा वाशिम येथील या लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार म्हणून त्यांनी नामांकन पत्र भरले होते, परंतु त्यांच्या उमेदवारी अर्जात किरकोळ चूक झाल्याने त्यांचा अर्ज नामंजूर करण्यात आला. त्यामुळे त्यांच्या स्वतःच्या अर्जाला नामंजूर केल्यामुळे निवडणूक आयोगाविरुद्ध व याच निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार संजय उत्तमराव देशमुख ता दिग्रस यांच्या उमेदवारीबाबत उच्च न्यायालयात रिट याचिका दाखल करण्यात आली.
मला तर काही म्हणायचं नाही. मला एवढं सिद्ध म्हणजे दाखवायचं होतं की जे संजय उत्तमराव देशमुख साहेब आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार, यांनी जे उमेदवारी अर्ज दाखल केला त्याच्यामध्ये जे ॲफिडेविट दिलं आहे त्यामध्ये त्यांची काय माहिती असेल ते त्यांनी दर्शवली नाही. त्यामुळे मी त्यांचा सातबारा काढला, त्यावर बोजा दर्शवतो. शेतीवर बोजा असल्याबाबत ती माहिती म्हणजे त्यावर कर्ज आहे बँकेचं, ती माहिती यांनी लपवली असा माझा आरोप. आणि मतदाराची दिशाभूल होऊ शकते. मतदार जागृत आहे आणि शासनसुद्धा शासनाची दिशाभूल होऊ शकते की त्यांनी खोटी माहिती पसरवली. उकडी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ येथील त्यांचा गट क्रमांक आहे 30 क्रमांकाचा. त्यांचं क्षेत्र आहे काहीतरी 0.53 हेक्टर. यावर त्यांचं दी अकोला नाही, दी पुसद, सॉरी, दी पुसद कॉपरेटिव्ह बँक शाखा दिग्रस यांच्यावर 10 लाखाचा बोजा दर्शवला आहे सातबारा. हा त्यांचा पुरावा आहे आणि प्रेझेंटेशनमध्ये आपण सेतूमध्ये जाऊन काढू शकता, बघू शकता.
याबाबत आपण काही तक्रार वगैरे दाखल केली आहे का?
मी फक्त पिटिशन दाखल केलं आहे कोर्टात आणि विनंती केली आहे, जर तो विद्यमान कोर्टांना जर ही माहिती त्यांनी प्रूव्ह केली तर पुढील भूमिका ते पाहतील समजा. न्यायप्रविष्ट होत असेल तर ते न्यायालयाचा प्रश्न आहे. फक्त मी प्रयत्न केला.
काय नाव तुमचं?
मी राजेश विजय भगत, 14 यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातला एक उमेदवार होतो.